श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व तिच्या राखीलाही देण्यात आले आहे. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारी संकटे दूर होतात. यासोबतच आर्थिक समस्या देखील दूर होऊ शकते. होलिका दहनसोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही आपल्या जीवनातून कमी होतो असे मानले जाते. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख आपल्या घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखेचे विशेष महत्त्व मानले गेले आहे. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी देखील वापरली जाते. जर आपण ही राख घरी आणली तर आपल्या घरातील आजारपण देखील दूर होते, आर्थिक टंचाई देखील दूर होते. आपल्याला नोकरी आणि व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी अडथळे येत आहे ते देखील या राखेमुळे दूर होतात. तर ही उपाय, ही सेवा कशी करायची याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच होळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. तर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. फक्त आपल्याला काळा रंग हा परिधान करायचा नाही. जेव्हा आपण एखादं शुभकार्य असतं तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. सफेद वस्त्र असतील तरी पण चालतील. तुमच्या इथे जवळपास जिथेही होलिका दहन झालेलं आहे, तुम्ही जिथे रात्री होळी दहनासाठी गेले होते तिथे आपल्याला जायचं आहे आणि तिथे जी काही राख आहे त्यामधील काही राख आपल्याला घरी घेऊन यायची आहे. पण ती राख घरी आणण्याच्या अगोदर त्या होळीला आपल्याला 5 फेऱ्या मारायच्या आहे. 5 फेऱ्या कशा प्रकारे मारायच्या, तर आपण थोडंसं जल घेऊन जायचं आहे. एक तांब्या भरून किंवा एक कळशी भरून जरी तुम्ही जल नेलं तरी पण चालेल. आपली आजी नेहमी सांगायची की होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्या होळीला पाण्याच्या फेऱ्या देखील माराव्या. मग आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी होळीच्या कडेकडेने 5 फेऱ्या मारायच्या आहे आणि ते पाणी आपल्याला तिथे टाकायचं आहे. त्यानंतर त्या होळीमधील जी काही राख आहे त्यामधील थोडी राख आपल्याला उचलायची आहे. आपण ही राख कशासाठी घेऊन जात आहोत हे देखील सांगायचं आहे. मग आर्थिक टंचाईसाठी नेत असो किंवा आपल्या घरात भरपूर अडचणी अडथळे आहे ते दूर होण्यासाठी किंवा नोकरी व्यवसायासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, आजारपण दूर होण्यासाठी ही राख घरी घेऊन जात आहोत असे तुम्ही ज्यासाठी ही राख घरी नेत आहात ते आपल्याला होलिकेला सांगायचं आहे. आता या राखेचे अनेक फायदे देखील आहे आणि याचे अनेक उपाय देखील आपल्याला करता येतात. जी पण व्यक्ती घरामध्ये आजारी आहे त्या आजारी व्यक्तीला आपल्याला ही राख लावायची आहे. यामुळे तिचा आजारपण हे नक्कीच दूर होईल. जोपर्यंत तिचा आजार दूर होत नाही तोपर्यंत रोज आपल्याला ही राख तिच्या माथ्याला लावायची आहे.
भरपूर वेळा आपले घरातील लहान मुले देखील आजारी पडत असतात, तर त्यांना देखील तुम्ही अशी राख लावू शकता. आता नंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे की हा उपाय केल्यामुळे तुमच्या सर्वच समस्या दूर होणार आहे. अगदी कोणतीही समस्या असो, ती समस्या या उपायामुळे सुटणार आहे. तर आपल्याला थोडंसं भस्म घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध जल टाकायचं आहे. अगदी तांब्या भरून पाणी आणि त्यामध्ये थोडीशी राख टाकायची आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे जे काही पाणी आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अगदी तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाण्याची वेळ आली तरी पण तुम्ही तिथे देखील जाऊ शकता किंवा घरी जर शिवलिंग असेल तर घरातल्या शिवलिंगावरती देखील तुम्ही ही भस्म आहे ते अर्पण करू शकता. भगवान शिवशंकरांना भस्म हे अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत असेल. आपण जेव्हा हे अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकर भोलेनाथांकडे तुमची जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी, अडथळे, पैशांच्या समस्या जे काही चालू असेल ते तुम्हाला सांगायचं आहे. या संकटांमधून मला मार्ग दाखवा आपल्याला असे भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे. बघा, लवकरात लवकर तुम्हाला मार्ग हा नक्कीच मिळेल. आता आपल्याला ही राख आपल्या घरामध्ये तिसऱ्या ठिकाणी ठेवायची आहे. ते म्हणजे आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे. त्या बरणीमध्ये खडे मीठ हे टाकायचं आहे. तसेच त्यामध्ये आपल्याला हे भस्म टाकायचं आहे, थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि ही जी काही काचेची बरणी आहे ती आपल्याला आपल्या घरातील एखाद्या स्वच्छ ठिकाणी ठेवायची आहे. जिथे पण स्वच्छ जागा असेल तिथे तुम्हाला ही राख ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. तुमच्या व्यवसायामध्ये जर अडचणी अडथळे येत असतील तर तिथे देखील तुम्ही अशा प्रकारची छोटी बरणी ही ठेवू शकता. तसेच तुम्हाला जर आर्थिक टंचाई असेल, पैशांबाबतच्या अडचणी असतील, पैसा हा स्थिर राहत नसेल तर ही जी काही राख आहे ती लाल वस्त्रामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. याने पैशाचे ओघ हे वाढत जातात, धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदान. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तींच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख फायद्याची आहे. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक तर फायदा होतोच, तसेच शारीरिक फायदा देखील आपल्याला होत असतो. जी व्यक्ती आजारी आहे तिच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ही थोडीशी राख ही तुम्ही टाकली पाहिजे. नोकरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल त्यात सतत समस्या येत असतील तर तुम्ही होळीच्या राखीचा उपाय करू शकता. असे मानले जाते की याचा उपयोग केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण त्याचबरोबर अनपेक्षित लाभ मिळायला सुरुवात होईल. यासाठी होळी दहनाच्या वेळी होळीची उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख लावा. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व समस्या दूर होऊ दे व तुम्हाला फायदा होऊ दे अशी प्रार्थना करा. परंतु हे उपाय दुसऱ्यांच्या बाबतीत वाईट विचार करण्यापेक्षा स्वतःचे चांगले व्हावे म्हणून करावेत याची जाणीवपूर्वक काळजी घ्यायची आहे. तसेच जिथे पण तुमचा व्यवसाय आहे तिथे आपल्याला यामधील थोडीशी राख शिंपडायची आहे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी काही असेल ती पूर्णतः दूर होईल. ज्या मुलांना अभ्यासामध्ये अडचणी आणि अडथळे येत असतील तर त्यांना आपण शिवलिंगावरती हे जे काही भस्म आहे ते अर्पण करायला सांगावे. तसेच त्यांना अभ्यासामध्ये प्रगती होऊ दे अशी मनोकामना तुम्ही करायची आहे किंवा त्यांना करायला लावायची आहे. यामुळे त्यांची झपाट्याने प्रगती ही नक्कीच होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.